मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण फिरत फिरत आलो होतो ह्या पपईच्या बागामध्ये. आणि ह्या पपईच्या बागामध्ये काही जांभळाचे झाडे आहे आणि पपईचे झाडे. हे पपईचं झाड दहा फूट बाय दहा फूट, म्हणजे प्रत्येक झाडामध्ये दहा दहा फुटाचा असं अंतर आहे. आणि या पपईची व्हरायटी तायवान अशी व्हरायटी आहे. तायवान व्हरायटी ही पपईची लावल्यानंतर सहा महिन्यानंतर हिला फळ येतं, सहा किंवा सात महिन्यानंतर फळ येतं. आणि तुम्ही पाहू शकता चार महिन्यापूर्वी लावलं होतं पपई पपई तर आत्ता ह्या पपईला फळ आलेलं आहे. हे बघा तुम्ही नीट पाठीमागं ह्या पपईला फळ आलेलं आहे. तायवान अशी जात आहे. आणि ही पपईला रोग वगैरे असं काही होत नाही, याची इम्युनिटी पॉवर चांगली आहे पपईची. आणि एक्सपोर्ट करता तुम्ही वापरू शकता, म्हणजे बाहेरच्या देशात वगैरे पाठवू शकता आणि याचं तुम्हाला एक चांगलं उत्पादन भेटू शकतं. आणि पपई ही साधारणतः डिसेंबरमध्ये लावतात किंवा जून जुलै, आम्ही जानेवारीमध्ये लावली होती, जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये लावली होती. आणि त्यानुसार ही पपई आता आलेली. पपई ही पूर्ण म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला छोटी वगैरे वाटत असेल तर छोटी वगैरे राहण्याचं कारण म्हणजे काय आहे, या पपईच्या वावरामध्ये गवत भरपूर होतं, गवतामुळे नाही का ह्या वावराची प्रॉपर मेहनत झाली नाही, त्यामुळे काही काही ठिकाणी छोटी वगैरे. पण पपई ही सुंदर आहे, अशी एकदम व्यवस्थित आहे, काय विषय नाही. आणि तिकडे ते पाठी पाहू शकता ते जांभळाचं झाड आहे, कडाकडाने जांभळाची अशी बॉर्डर केलेली झाडाची आणि मध्ये पपईचा पूर्णपणे बाग बसवलेला आहे. आणि तायवान झाड प्रत्येकी दहा बाय दहा फूट तुम्हाला पाहू शकता, तिथं एक झाड आहे, इथं एक झाड आहे. झाडामध्ये म्हणजे पपईची बाग पूर्णपणे गवत वगैरे हे काढण्याची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे, गवत वगैरे काहीच नाही आहे तिकडून, तर सर्व म्हणजे काळजी वगैरे काहीच नाही. हे बेड आहे. प सुरुवातीला इथं ठिबक होतं, पण आता पावसाळा वगैरे चालू झाला, गवत वगैरे काढलं आणि नंतर बेडमध्ये आता पूर्णपणे सपाट केलंय आणि खतं वगैरे डायरेक्ट आता तिथं टाकले होते म्हणजे सुरुवातीला ठिबकमध्ये. आणि आता पूर्णपणे पपई ही तयार झालेली, म्हणजे आता पावसाळा चालू झाला त्यामुळे काही इथं पाण्याची गरज नाही पडणार. पावसाच्या ज्या पाण्यावर होतं त्याच पाण्यावर ही पपई पूर्णपणे मार्केटमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी येणार आहे. आणि तुम्ही तायवान पपई पूर्णपणे एक्सपोर्ट करू शकता. पपईचा उपयोग चांगला आहे आणि एक तुम्हाला इयरली म्हणजे बाकीच्या पिकापेक्षा पपईचा एक्सपोर्ट फळ वा फळ वापरून म्हणजे पपईचं चांगलं उत्पादन तुम्हाला शेतकरी मित्रांनो तुम्हाला भेटू शकतंय. पपई माझं म्हणणं आहे की तुम्ही लावू शकता. आणि हे पाहू शकता इथं पाठीमागं पूर्णपणे पपईची बाग आहे. आणि एक साधारण तुम्ही पपईचं एकरामध्ये किमान कमी पाच ते सात लाख रुपये उत्पन्न असं काढू शकतात. पपई ही वर्षातून दोन वेळा येते, तर तुम्ही याचा हिशोब करू शकता. आणि तुम्हाला जर लावायचं असेल तर चांगला सल्ला घ्या, माहिती घ्या, ज्यांनी कोणी पपई लावली त्याच्या इथं जा, अशी व्हिजिट मारा, पपई बघा कशी कशी नाही. आमच्या इथे तायवान म्हणून ही जात होती, मी इथं आलो तर वाटलं मला की आपल्याला शेतकरी मित्रांना सांगावे की पपईची बाग आपण लावून एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न असे करू शकतो. तर त्यामुळे मी तर आपल्याला तुम्हाला सांगतो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. आजच्या व्हिडिओ करता एवढंच, बास, thank you.